जा जा जा.
गाईज, आम्हाला आता हरिण दिसले, हरिण. <clears throat> In भैया ने हमको बताया अभी. हरिण नव्हती, वेगळंच काहीतरी होतं.
सांबर होता.
सांबर बोललोच नाही मी, पण वेगळा काहीतरी होता बोललो. हर हरणीच्या हरणीच्या असे टिपके टिपके असतात.
हरणाचा पिल्लू होता. ते सोड, कांगारू. पटकन झाला पाच मिनिटात.
दर्शन मस्त झालं, लगेच दर्शन झालं. केला नाही
कसं वाटतं सर्वेश, तुझ्या फिमेल फ्रेंड सोबत आलीस तर? पैसे कशी कैची लागते खिशाला?
कैची बिची काय नाही.
काही.
म्हणजे पैसे पाठवून जमाना झाला, माणूस जीपेचा मेसेज पहिला बघतो.
इथं मॅप्रो मध्ये लोक फुकटच खायला येतात मोस्टली टेस्ट करायला. त्यातले आम्ही पण आहोत. म्हणजे
ती लोक शिव्या घालतील ती कधीच गेली.
शिव्या घालत असतील गाडीत बसून. कल्याणम करिष्ये तथाच. Happy Men's Day to me, to you.
हम्म मी पुरुष आहे ग्रुप मधला.
<laughs>
यांना जरा जरी लागत असेल तरी पहिला घास आपल्याला भरवतील, पण पण तेवढी यांची अबिलिटी नाहीच आहे.
हा, मी तेच कर.
Mens are so simple.
A Anand तिकडं गाडी तर स्वतःची घ्यायची.
पन्नास रुपयाच्या केक मध्ये पण खुश होतात.
कधीशी आलतो मी ते मी आत्ता आलो.
आवाज
वरती पार्किंगला जागा भेटेल का? पण भेटेल ना जागा आता सकाळी? हा, ठीक आहे.
तेच तेच पाहिजे आम्हाला.
सो
श्रद्धाच्या अंगात येतो ना, सो म्हणून आता आम्हाला
गप्प बसा सर्वेश.
गप रे येड्या. सो आम्ही आता इकडे पोहोचलो एकविरेला येऊन आणि
हा बरेच दिवसाचा प्लॅन आमचा आता फायनल सक्सेस होतोय.
चला. I I I I रस्ता डेंजर.
ते काय कुठे टाकलं काय
हे केलं होतं चांगला मध्ये.
मग तिथं अशी तिथं अशी तर अशी पण लावीन मी.
ती वाली पार्किंग आहे का? ती वाली वॉशरूम जवळची पार्किंग आहे काही?
आतमधीतली पार्किंग तिथं लावू ना.
ती रात्रीच आहे.
तीच आहे ना. रोडवर लावायची असेल मग आम्ही अशी पण लावू ना रोडवर.
हा, अशीच लावली असती.
सो गाईज, इकडे पण पन्नासची पावती फाडली आम्ही, खाली पण फाडली. बघ पार्किंग आहे. हे डेंजर. अरे काय जा
मार श्रद्धा चापट
नाही तर काय
माझी हाईट कमी आहे.
गाडीतच मारा तिथं नाही.
येड्यांचा वाजा. सो आम्ही आता खालून नाही आलो डायरेक्ट पायऱ्यांवरून. आम्ही अर्ध्यात गाडी आणली, इथून लवकर पोचू आम्ही, मग आम्हाला खाली लवकर उतरता येईल. सो आमचा बऱ्याच दिवसांचा प्लॅन होता एकविरेत, एकविरेचा नव्हता, कुठेतरी जायचा होता, पण आता आम्ही सगळेजण
देवदर्शनाने आपण चालू केलाय.
किती खोट्या बोलतोस.
सगळेजण आम्ही आजार सगळे सगळेजण आम्ही आजारी पडलो, बरेच दिवस झाले.
आम्ही सगळे आजारी पडलेलो म्हणून आम्ही आलोय माऊलीच्या पाया पडायला.
हम्म. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सो फायनली आमचा प्लॅन सक्सेसफुल झालाय. आम्ही आलो कार्ल्याला आणि कुठेतरी
मसाला डोसा
एक मिसल,
जायचं होतं, बरेच दिवस झाले.
अय ऑर्डर
आता आम्ही नाश्ता करायला आलो तिकडेच कार्ल्याच्या पायथ्याशी
एक वडापाव प्लेट मिक्स करून.
वडापाव.
वडापाव.
अरे थांब ना, खाऊन दे ना, म्हणजे मिक्स खाऊया ना. असं काय बोलतोस तू?
मग त्या त्याला विचार तू सगळं वडापाव मागव तू.
हा तुला काय तुला
मसाला डोसा काय इडली मेंदूवडा
मला एक पिझ्झा, एक बर्गर,
अख्खा
अवकातीनुसार बोल. एकविरेला आलास, पॅरिसला नाही आलास.
ए काय खाशील? पाणी.
पाणी.
एक पहिले साधी पाण्याची बाटली.
अरे खायचं बोलतो.
दीपेश एक्स्ट्राऑर्डिनरी होतंय तुझं. अशी ना खेचताना त्याला तिकडनं घे पूर्ण.
हा असा आला पाहिजे होता.
हा हा थांब, थ्री टू वन स्टार्ट.
चला गाईज, भूक लागली मरणाची.
आपला आणि आम्ही आता मस्तपैकी ऑर्डर केलाय मसाला डोसा, मिसळ, वडापाव.
श्रद्धा किती वाजता आलीस ते सांग आधी.
ॲज युजल ठरल्याप्रमाणे तसा ब्रेकफास्ट आला आपला. व्हिडिओ घे त्याची.
नऊ वाजला, कायच नाही वाजला लय लवकर.
भाग जाएगा वो.
जा जा जा.
गाईज आम्हाला आता हरिण दिसले, हरिण. <clears throat> In भैया ने हमको बताया अभी. और क्या दिख रहा है क्या दूसरा वाला?
हा दुसरा बघतोय, तुला शोधून ठेवलाय.
अरे त्यांच्यासोबत पार्टनर असतात त्यांचे, तुला काय माहिती आहे?
पोपट दिख रहा है.
पोपट तर दिसलाच आपल्याला, हरिण पण दिसतंय.
त्यांचे बांधव असतात ना तिथं, बांधव, त्यांचे बांधव.
हा काय कोण बांधव? कडक रे, मस्त. सकाळ सकाळ कुछ तो अलग देखने को मिला इधर.
हाँ हाँ हिंदी ब्लॉग चालू किया है
नाही हिंदी नाही, हिंदी नाही. समोर मला पब्लिक आपली हिंदी आहे ना, म्हणून मग हिंदीमध्ये शिफ्ट झालो मी. गेला गेला.
हमको अभी हिंदी ब्लॉग में ने ब्लॉग चालू हुआ है, आप देखो.
हरिण नव्हती ती, हरिण नव्हती पण ती हरिण नव्हती, वेगळंच काहीतरी होतं.
सांबर होता.
खा तू.
सांबारला शिंदे म्हणतात.
सांबर बोललोच नाही मी, पण वेगळा काहीतरी होता बोललो. हर हरणीच्या हरणीच्या असे टिपके टिपके असतात.
हरणाचा पिल्लू होता. ते सोड, कांगारू होता.
मित्रांनो आपण आता नाश्ता वगैरे केलाय आणि मस्त वाटलं सकाळ सकाळ, कारण निघतानाच खूप जास्त भूक लागली होती आणि इथं आल्यावर बरं वाटलं जरा नाश्ता वगैरे करून आणि या परिसरामध्ये येऊन मस्त वाटतं, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स.
आणि एक नंबर व्ह्यू बघू शकतो तुम्ही पाठीमागे.
ही लोक चहा पित आहेत, श्रद्धा श्रद्धा आणि सर्वेश चहा पित आहेत, चहा कॉफी.
पाठचा व्ह्यू दाखव ना असा.
बाय. हाय.
चला बऱ्याच दिवसानंतर एक ट्रेकिंगची फिलिंग येते आम्हाला थोडीशी, बऱ्याच वर्षांनंतर ऍक्च्युली.
कशामुळे टॅटू
श्रद्धा शेवटचा ट्रेक कुठला गेला होतास?
को लोहगड पावसाळ्यात जो आपण सोबत केलं हेच नाही
आयुष्य. आणि आता रिसेंटली मी कुठे गेलो होतो? हा पिरो, हा बड्डेला तुझ्या पिरवाडला आपण एक राऊंड मारला फक्त बस. आम्ही आता कुठं जात नाही, फक्त प्लॅन बनवतो इथे जायचं तिथे जायचं.
आणि कॅन्सल करतो.
काल तर जाऊन आलास ना पिरवाडला?
पण फायनली आम्ही आलोच एकविरेला.
आता आलाय ऑलमोस्ट मंदिर जवळ आलाय. सर्वेश आणि श्रद्धा खाली आहेत, आम्ही दोघं वरती आलो. येतात ते, त्यांच्यावर थांबलोय. नाश्ता केलाय ना म्हणून दम लागलाय आणि बरेच दिवस सवय नाही झाली चढायची, त्याच्यामुळं मग उशीर होतोय आणि दम लागतोय. पाण्याची बाटली आणणार नव्हतास तू हॉटेलमधून. आता पाणी लागलं आम्हाला. अचानक अशी तोंड केली तुम्ही इथं तिथल्या इथं चढता.
काय आम्ही हे विचारत होते, ते दुकानात थांबलेलो आम्ही.
सर्व हात दम टाकायला आता दम आता दम. श्रद्धा कसं वाटलं? दम लागला?
आलो.
आलो आलो आता ओटी घेऊया आता. मस्त
कुठला मोबाईल?
नाही
स्क्रॅच वाटत.
बंद कर.
हो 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 कसं वाटतं श्रद्धा आता फायनली?
एकदम मस्त प्रसन्न वाटते.
हम्म सो गाईज आताच आमचं दर्शन झालंय, मस्त वाटलं, छान वाटलं एकदम. थांबून नाही दिला आतमध्ये गाभाऱ्यामध्ये, गर्दी कमी होती तरी पण नाही थांबून दिला. पण जाऊन द्या, आपण इकडं बोलायला नाही आलो कोणाला. बाकी कॅमेरा तर काय अलाउड नाही आतमध्ये.
मस्त झालं पण दर्शन पटकन झाला, पाच मिनिटात.
दर्शन मस्त झालं, लगेच दर्शन झालं पाच मिनिटात.
आमचा चेहरा आलाय.
सो गाईज आता आम्ही दर्शन घेतलं आईचा. सो आम्ही आता इथं लेण्या बघायला आलो, ज्या बरेच वर्ष आलो नव्हतो, म्हणजे मी लहान होतो तेव्हा आलेलो, एकदाच गेलेलो. चला सगळ्या लेण्या बघून झाल्या, आमच्या दर्शन घेऊन झाला. सो आम्ही आता चाललोय, आता फोटो वगैरे काढतोय.
ओय, आमच्या दोघांचा
किती वेळा फोटो काढणार आहे?
आमच्या दोघांचा दोघांचा सोबत धर
दोघांचा काढलाच नाही.
सो आम्ही आता आमची आमच्या ओटीमध्ये जी वेणी होती ती घेतली आणि आता आम्ही मॅप्रो गार्डनला चाललोय इथून डायरेक्टली. अजून आम्हाला दोन तीन ठिकाणं करायची होती, बघूया कसं काय होतंय.
करायची होती ना, करायची आहे.
करणार आहोत करणार आहोत बघूया जितेश काय बोलतोय, कारण त्याला घरी जायचं आहे लवकर. सो आम्ही गगनगिरी महाराज मठ आणि महड अशा ठिकाणी जाणार आहोत.
ब्लॉग मध्ये
सो जाणार आहोत, जायचं आहे ना.
कुठचे तुम्ही?
कशाला काय?
हा, कुठचे तुम्ही ब्लॉग बनवता? तुम्ही उरणवरून आलात?
उरण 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 खूप लांब आहे, म्हणजे समुद्र समुद्र किनाऱ्यालगत आहे उरण आमचं.
किती लांबून आलात? किती किलोमीटर? कुठला समुद्र?
पिरवाडी बीच. श्रद्धाने बारीक पोरांचा खेळणा घेतलाय.
थांब दाखवू.
श्रद्धा तो दत्ताच्या हातून आला असता प्लेट
गप.
झाला.
मी काय नाही केलं.
हा, खूप झालं.
हा, आपोआप झाला, मी काय केलं नाही.
ए मी पोचलो
कसं वाटलं सर्वेश तुझ्या फिमेल फ्रेंड सोबत आलीस तर? पैसे कशी कैची लागते खिशाला?
कैची बिची काय नाही, वसुली
कैची नाही, श्रद्धा देणार आहे पैसे.
नो नो रिटर्न पॉलिसी आहे, नो रिटर्न पॉलिसी.
बाई आहे तिथं, इथं इथं वसुली बाई आहे.
कैची नाही, सर्वेश देईल पैसे ते, असं नाही. सर्वेश सर्वेश
एकदा ह्याला मी हजार रुपये दिले आणि थांब आता तुला
याला एकदा ह्याला हजार रुपये नाही दिले, मी एकदा तुला हजार दिले.
सॉरी, एकदा याने मला हजार रुपये दिले, मी ह्याला पाठवले आणि मी मुद्दाम विचारलं सर्वेश तुला पैसे, मी सर्वेश तुला पैसे आले रिटर्न बोलती नाही काय माहित नाही, मला बघायला लागेल.
दोनशे हजार नाही दोनशे दोनशे.
म्हणजे पैसे पाठवून जमाना झाला, माणूस जीपेचा मेसेज पहिला बघतो.
अरे चालेल, तुम्ही त्या दिवशी हजार रुपये पण पाठवलंस ना रिटर्न? का पाठवलं नाही?
हो पाठ पाठ हे पाठवलं थाप
पाठवलं
ए चला गप, चला आम्ही आता <laughs>
मारीन.
नाही पाठवलं श्रद्धा.
चाललोय. लोक पायथ्याचं दर्शन घेऊन वरती जातात, आम्ही वरून आलो खालती पायथ्याचं दर्शन घ्यायला, कारण मगाशी आम्ही डायरेक्ट गाडी वरती चढवली होती, गर्दी नको वाढायला म्हणून. सो आता गाडी इकडे थांबवली आहे, जितेश आणि जितेश बसलाय गाडीमध्ये आणि आम्ही तिघ जण इथं दर्शन घ्यायला चाललो. बघू आता खालचं पण दर्शन घेऊया. आणि आमचा असा विचार आहे की थोडं लोणावळ्याला जाऊया, मस्त चिक्की वगैरे घेऊ, पण
त्याला विचार आधी ना तर इथं घ्यायला लागेल.
विचारतो आधी. हम्म इथंच घेऊन टाकू ना मग, कशाला लोणावळ्याला.
तिकडचं भारी तिकिटावरनच समजला मला.
चला आलो आपण आता पायथ्या मंदिराजवळ. आणि हम्म तो वेण्या बघ मस्त फ्रेश आहेत, वर एवढ्या फ्रेश नव्हत्या ना.
इथं बघ फ्रेश किती आहेत ना वेण्या वगैरे.
सो आता मंदिराचं काम नवीन केलंय पूर्ण आणि पहिल्यासारखं नाही राहिलं, एकदम मोठं बांधलंय आता मंदिर, दगडाचं केलंय बघ एकदम भारी. सो गाईज आता आम्ही मॅप्रो मध्ये पोहोचलेलो आहोत.
इकडे जातो ना आतमध्ये ना
हा आताच जायचं आहे. चला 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 चला. आम्ही आता लास्ट टाइमला कधी आलतो माहितीये का इकडे?
मॅप्रोला आलतास? हे फिरव गाडी, चल जातो घरी चल.
मग आलेलो आम्ही कझिन्स कझिन्स लोक आलो होतो आम्ही. हाय हाय लोक आहेत तिथं, आल्यापासून फोनच चाललाय, काय माहिती कोणाशी बोलतोय.
प्रायव्हसी ग्लास आहे त्यामुळे दिसत नाही.
जलताव तुम्ही माझ्यावर.
सो गाईज इथं मॅप्रो मध्ये फ्री टेस्टिंग असते. सो आम्ही आता हावऱ्यासारखी इथं टेस्ट करणार.
मी तर नाही यांच्यात, हे लोक चालायचं इंजेक्शन
ए तू पण आहेस त्याच्यामध्ये.
ओसीडी पीपल
काय काय बोलली?
पीपल ज्यांना ओसीडी असते ते
भोसडी मला
फ्री टेस्टिंग. कोणता फ्लेवर आहे हा?
ब्लू करे
ब्ल्यू कोरॅको. आपण होल स्ट्रॉबेरी ट्राय करू. स्ट्रॉबेरीवाला दाखवा. याच्यामध्ये रिअल स्ट्रॉबेरी आहे, आहे ना?
रिअल.
हम्म दूधवाला एक नंबर. हम्म डेट्स आहेत पूर्ण. खजूर मस्त आहे.
चीज आहे.
चीजवाला हा वाला
Sweet chilli,
कोणता बोललात?
sweet chilli.
Sweet chilli. हम्म हा भारी आहे. हा वाला खाऊन बघ ना सेंटरवाला. आणि तो इथं मॅप्रोमध्ये लोक फुकटच खायला येतात मोस्टली टेस्ट करायला. त्यातल्या आम्ही पण आहोत, म्हणजे घेऊ काहीतरी नाही असं नाही. पण तो नाचो होता ना, नाचो सेंटरवाला स्वीट चिली, तो एक नंबर होता. बाकी ओके, ॲव्हरेज ॲव्हरेज.
तिथं बघूया ना, कोण नाही तिथं.
कोण नाही देतं याला तर खायचेच पडले.
तू नाही खास.
मी पण खाल्ला, बोललो ना खाल्ला म्हणून.
मग
हा ठीक आहे.
ते काहीतरी काही युनिक आयटम होता, मसाले ठेवलेले ह्याला लावून देत असतील. सध्या इथं कोण नाही <laughs> म्हणून आम्ही पल काढलाय. बाकी इथं महाग आहे सगळं, पण हाय पैसेवाल्यांसाठी हाय, है ना.
नाही पण छान आहे सगळं.
हम्म पद्धतशीर. तिथला आजूबाजू परिसर एक नंबर आहे. बाकी जितेश तुला कसं वाटतंय?
चांगला आहे, फक्त जगला पाहिजे.
कोण जगला पाहिजे म्हणजे
गार्डन जगला पाहिजे, डायलॉग आहे तो.
जगेल, जगणार. हो, आम्ही इथं आलो होतो गेम खेळायला.
त्याच्यावर जाऊन
खेळणार नाही, असंच बघायला आलो फक्त.
हे काय आहे याच्यात? काय आहे?
बोर्डला लागून बॉक्स मध्ये.
याच्यात एक बॉल बोर्डला टॅप करून बॉक्स मध्ये पडला पाहिजे. असा एक बॉल पडला तुमचा तर एक सॉफ्ट मिळणार तुमची चॉईस. दीडशेला एक बॉल आहे, पाचशेला पाच बॉल.
एक बॉल पडला तरी
दीडशेला एक बॉल आहे का?
हा, दीडशेला एक बॉल, पाचशेला.
पाचशेला पाच आहेत.
पडल मला असं वाटतं.
पडतं ना
इथून टाकायचं आहे ना?
रेड पट्टीच्या मागे. फक्त रूल एवढाच आहे की सिल्वर रॉडला नाही लागला पाहिजे आणि काउंटरला लागून बॉल नाही गेला पाहिजे. डायरेक्टली बोर्डला टॅप करून बॉक्स मध्ये पडला.
अच्छा, म्हणजे तिथं मारायला लागेल खाली तर आता जाईल.
ते पण असा मी
खरंच
आणि हे आपल्या यात्रेने होतं तेच आहे.
सॉफ्ट टॉय मोठा आहे, विचार कर, दीडशे रुपयाला एवढा मोठा भेटेल.
हे
आम्ही लास्ट टाइम इकडे आलो होतो तेव्हा इथलं फेमस डिझर्ट आहे ही स्ट्रॉबेरी क्रीम आईस, ही ट्राय केली होती सगळ्यांनी मिळून. सो आता ही पुन्हा आम्ही घेतो. बेरीज लास्ट टाइमच्या आंबट होत्या, या टाइमच्याच गोड असतील का नाही बघूया. त्याच्यावर आईस्क्रीम येईल परत, आईस्क्रीमचा स्कूप.
Thank you. बहिणी सोबत, वहिनी सोबत.
बहिणीसोबत, वहिनीसोबत बोला.
मित्रांनो, आमचं दर्शन पण लवकर झालं आणि मॅप्रो गार्डन पण आम्ही फिरलो, म्हणजे काय नाही खाल्लं आणि काय दुसरं काय केलं नाही, पण मजा आली. अं, तर आता आम्ही जास्त वाजलेत नाही, एक अकरा वाजले असतील, साडे अकरा. सो आम्ही आता डायरेक्ट गगनगिरी महाराज मठ मध्ये जाऊ आणि मग तिथून आम्ही जेवायला जाऊ असं करू. कारण नॉनव्हेज खायचं आहे, मग दर्शन घ्यायला नॉनव्हेज खाऊ नको, त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की आधी मठात जाऊ, दर्शन घेऊ आणि मग नंतर नॉनव्हेज खाऊ. आपल्याला ते ट्राय करायचं होतं ना रुबार, चला आम्ही त्यासाठी आलो फुकटचा खायला.
ती लोक शिव्या घालतील, ती कधीच गेली.
शिव्या घालत असतील गाडीत बसून आम्हाला. सो गाईज, आम्ही रुबाचे वावाचे स्ट्रिप्स घेतलेत आणि चाललोय, कारण ते मला आवड आवडले. मस्त मसाला लावून एक नंबर वाटत होते.
ना आता मेमरी
गगनगिरी महाराज वाजब जेवण असते वाजब.
पण जेवण. सो गाईज, आता आम्ही खोपोलीला आलो.
अबा तो ब्रिज तो.
खोपोलीला खोपोली ना गगनगिरी महाराज मठामध्ये, आणि मस्त इथला वातावरण आहे.
हा, खोपोलीला.
हम्म प्रसादाचा वास येतोय, साजूक तुपाचा वास येतोय मस्तपैकी. आणि ही एंट्रन्स आहे मठाची. जितेशची कृपा म्हणून आम्ही तिथपर्यंत आज आलो. हा संपूर्ण भाग आहे परिसराचा. इकडे व्हिडिओ फोटोज काढायला सध्या परवानगी नाही आहे, तरी पण आम्ही कोपऱ्यातनं काढतोय. सो गाईज, आता आम्ही दर्शन घेऊन आलो. एक नंबर दर्शन झाला. फक्त काय व्हिडिओ फोटो देत नाही काढून त्याच्यामुळं, पण बाकी इथला अँबियन्स आहे ना तो खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटते इकडे. आणि जेव्हा पावसाळा असतो तेव्हा ही जी नदी येते पूर्ण भरलेली असते. सध्या पण नदीला पाणी आहे आणि एकदम शांत वाटतंय. मंदिराचं छोटं मोठं काम सुरूच आहे आणि एकदम आतमधून खूप मोठं आहे, खूप जास्त मोठं आहे. अजून मागे पण तिकडे आहे, पण एरिया आहे ना खूप जास्त मोठा आहे. मी पहिल्यांदा इकडे आलो आणि खूप प्रसन्न वाटलं. एकट्याने यायला इथं बसून शांततेत खूप छान वाटेल. सो आता मी अखेर जेवायला चाललोय. जेवायला कुठे जातोय माहिती नाही. हे कुठे जायचं जेवायला? कुठल्या हॉटेलला?
हॉटेल भाग्यश्री.
भाग्यश्री काय क्वालिटी आणि क्वांटिटी एकदम बारीक बारीक फोड.
गणपती बाप्पा. आम्ही आता मठ आलेलो आहोत.
गणपती बाप्पा.
मोरया.
मी रिचफिलचा मागवलाय ऍक्नेसाठी. हे लोकांना माझा स्किन केअरचा रुटीन समजेल, सिक्रेट ठेवायचं.
कसं वाटतं तुला आता?
अनएक्सपेक्टेड चुकून टर्न बसला आमचा इकडे.
हे बघा इकडे अ, श- श- हजार रुपयाची कॉस्मेटिक वापरून तिकडे स- द- रिन साबण तोंड धुणारे दोन पोरं बसले आहेत, त्यांचा चेहरा बघा आणि माझा चेहरा बघा.
तिच्यापेक्षा ग्लो आहे.
हा.
आम्ही महडला आलो. युजली लोक कुठल्याही ट्रिपला जाण्याच्या अगोदर महडला येतात, पण आम्ही आमची ट्रिप संपल्यावर महडला चाललो. काही हरकत नाही. अष्टविनायकांपैकी एक असलेला गणपती.
बी युनिक, बी युनिक.
हां, आम्ही युनिकच आहोत. आणि इथला एकमेव गणपती आहे अष्टविनायकपैकी जिथे गाभाऱ्यात जाऊन देवाला हात लावायला मिळतो, दर्शन घ्यायला मिळतं. बाकी सगळं लांबून असतं बाकीच्या ठिकाणी. सो जेवणाच्या आधी म्हटलं विचार केला, गाडीची आपोआप टर्न बसली महडला म्हणून आलो. प्रसाद घेतला. लोणावळ्याला गाडी थांबवणार होतो पण आम्ही विसरून गेलो, त्याच्यामुळे मग आता इथून चिक्क्या घेतल्यात. म्हणजे एवढा आम्ही मगनलाल सोडून महडमध्ये आलो.
छगनलालकडे आलो.
इथे याच होत्या, दुसऱ्या नव्हत्या. मला ऍक्च्युली तो फज असतो ना चॉकलेटचा, तो वाला घ्यायचा होता, पण या माणसामुळं आम्ही मागे पडलो चिक्क्या घेण्यात.
आंबा का
मित्रांनो, दुपारच्या दोन वाजलेत आणि आमची सगळी ठिकाणं झालीत, लवकरच झाली आमची. आम्हाला वाटलं की उशीर होईल पण नाही. आणि आता फायनली आम्ही जेवायला थांबलो, जी की सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. खाणं म्हणजे भाई. सो जाताना याच पळस्पे रोडला मला एक ढाबा दिसला इथे. सो आम्ही इकडे आता जेवू आणि लवकरच घरी जाऊ. आणि आज आहे शेवटचा दिवस, म्हणजे आता मार्गशीर्ष महिना सुरू होतोय उद्यापासून. उद्या अमावस्या आहे, कार्तिक अमावस्या. तर आजचा नॉनव्हेजचा शेवटचा दिवस आहे. सो मस्तपैकी आज नॉनव्हेज खाऊ, कारण संध्याकाळी मला मावशीकडे जायचं आहे जेवायला. तिकडे पण बोलवलंय जेवायला जेवायला सगळ्यांना, कारण आज शेवटचा दिवस आहे. सो ऑब्विसली सो जाऊया आता, ऑर्डर वगैरे काय दिली आहे बघू आणि जेवून निघू.
सांगते.
नुसती घाय, नुसती तुटवडा पडलाय असा काय.
हो, भूक लागलंय.
भूक मला पण लागली आहे. मला वाटलं का वाढतच.
अजून हागलंही नाही.
वाटतं एवढी शिस्त असती मला.
हे लेग पीस आहे.
आता आलेलं आहे चिकन. काय मागवलं ते चिकन मध्ये?
अंडी.
चिकन आणि पीस आणि रस्सा.
चिकन मोगलाई.
खा ग मोगलाई. कल्याणम करिष्ये तथाच.
तरी बोललीस आता.
कुठे न्यायच्या लायकीच नाही पण.
तू
मी नाही, तूच. हा बघ मोबाईल माकला.
मी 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 प- पु- पुढच्या पुन्हा येणारच नाही.
नको येऊस. चला, बाय बाय गाईज.
बाय.
हे बघ, मग घे घरी.
कसला आहे? हाय तिच्याकडे ऑलरेडी.
चार आहेत.
आमचे तर सेम असंच होता.
यो बघ, मास्क लावून आलाय. कोरोना होतो यांना.
माझा मास्तर ना.
मास्क काढ ना तिचा मास्क. किती मास्क आहे.
बसलाय गडी.
ये धर, ये धर, ये धर, ये धर, ये
ग- गडी.
खाऊ घेऊ नको हा.
वा वा वा, खतरनाक. का आणलंय बेंटो बॉक्स मध्ये?
जबरदस्तीचा मेन्स डे सेलिब्रेट करायला केक आणलाय.
ताट उभी राहा.
भिकाऱ्यांसारखा शंभर वेळा आमचा मेन्स डे करा, मेन्स डे करा. आणि इकडं कधी केला वुमन्स डे?
आम्ही बी केलं की तुमचं वुमन्स डे.
आता ब्लॉग कुठे आहे?
हा, दोन किलोचा आम्ही केक कापलं.
ब्लॉग कुठे आहे? Blog
Happy Men's Day to all of of all three of us.
हो.
हा, फोर फोर.
फोर कुठे? फोर कुठे?
मधले च- चैतन्य आणि गणेश
ए, फोटो काढायचा.
दाखव इथं.
यांचा जबरदस्ती टोमणे मारून मारून मेन्स डे सेलिब्रेट करायला आम्ही केक आणलाय.
आल्यासारखं.
एकवीरा तिकडे सतराशे साठ फोटो काढले तरी इकडे येऊन मन नाही भरत आहे.
जसं तू पण आता मगासपासून तेच करत होतास,
एकही फोटो नाही काढले इथं आल्यापासून मी.
लाईट गेली, सगळं नॉईस येत आहे.
काढत होतास. हे
तरी पण
हम्म
बघ
जवळ थोडस लांबून.
हॅपी बापया डे.
आम्ही आणलेला आहे केक मेन्स डे साठी.
बाप,
ज्यांना फिलिंग्स
ए
काय आहे दीपेश?
नाही वुमन्स डेचे त्यांच्यासाठी आम्ही केक आणला.
फोटो काढ.
ए, तू कसं ओरडतस?
To you, happy men's day to you all, happy men's day.
Happy birthday to.
कसं कसं असं असं असं
ए, असं नाही, असं नाही, शिस्तीत. ही व्हिडिओ ही व्हिडिओ ही व्हिडिओ स्टोरीला जाईल.
जराशी तरी लाज यांना यांना ना जरा या यांना जरा तरी लाज असेल तरी पहिला घास आपल्याला भरवतील. पण पण तेवढी यांची अबिलिटी नाहीच आहे.
आ मी तेच करणार होतो.
पण तेवढी त्यांची अबिलिटी नाही आहे.
आज आमचा दिवस आहे.
हम्म, आमचा दिवस आहे. ओटी भरायला लागला, यांचा दिवस आहे तो. आमचा दिवस आहे.
दीपेश, अरे
This was this was so good. आणि thank you Shraddha, Snehal, for this beautiful bento cake.
ए, तुम्ही उलट आम्हाला भरवायला भरवायला पाहिजे होता.
भराला.
आमच्या आधी तुम्ही कालावला आज वाटतंय.
सो गाईज, मस्तपैकी सनसेट झालाय, होऊन गेलाय. आम्ही मस्त पिरवाडला बसलोय बीचच्या साईडला, केक, बेंटो केकचा आनंद घेतोय. आनंद. Mens are so simple. पन्नास रुपयाच्या केक मध्ये पण खुश होतात.
Men's day for Dipesh, Jitesh आणि सर्वेश.
डब्बा म्हणजे
दीपेश रे, दीपेश रे.
जबा
चैतन्याला आम्ही मिस करत नाही,
ए, कोणी केक खाल्ला नाही?
कुठला फ्लेवर आहे?
गण्याला आम्ही मिस करत नाही.
अय, मी नाही खाल्लाय.
बटरस्कॉच. मग लावसर लागेल, काय करतोस? खा.
कोणाला सांगितलं? तिलाच सांगितलेलं,
ब्लॉग बंद करशील, ब्लॉग
खाणारच आहे, खाणारच आहे मी.
अशी होता, तिलाच सांगितलेलं.
बंद करशील तेव्हा खाशील ना?
लावसटला काय?
नाही.
सो गाईज, आता आम्ही आमच्या शाळेच्या समोर आलेलो आहोत, जिथं
चल, मी राऊंड मारून जाऊया.
चला यात्रेने जाऊन ये.
आम्ही दहावी पर्यंत काढली. ही आमची एन आय ची शाळा.
हो, जाता चल. तो कुठे आहे बघ.
सो कसं वाटते तुला इकडे येऊन पुन्हा?
आठवणी येतात, भरपूर आठवणी.
आठवणी येतात का शाळेत येऊन? या या या, जीवावर.
मी दिलं आता येताना.
सो आता मी घरी जाऊन हा ब्लॉग एंड.
होती त्या शाळेची आमची वाट लावली. पहिल्या जुनी शाळा होती ती मस्त होती.
हा, ती मस्त होती, आता तोडली. घरी जाऊन मी ब्लॉग एंड कर करतोय आता हा, कारण खूप मोठा झाला असं.
घरी जाऊन.
घरी जाऊन.
अच्छा, ओके. मग आता तुझा कंटिन्यू तिकडं खायला चाललास कुठं ते?
हा, तिकडे बघू.